पप्पा, हे अपूर्णांक म्हणजे काय एकदा समजून सांगा ना.
हो पप्पा, मला पण समजून सांगा.
बघा, अपूर्ण म्हणजे अर्धवट आणि पूर्ण म्हणजे पूर्ण. आता उदाहरणार्थ लक्षात घे, फ्रॅक्शन. फ्रॅक्शनचा अर्थच आहे तुकडे. काय? तुकडा म्हणजे एखाद्या वस्तूचा तुकडा, ती पूर्ण आहे का? नाही, त्याला फ्रॅक्शन म्हणतात, म्हणजेच अपूर्णांक म्हणतात, ते अर्धवट असतं. आता उदाहरणार्थ बघ, हे बटाटा पूर्ण आहे आणि हा दिसतोय, हा बटाटा पूर्ण आहे का?
पूर्ण. नाही.
नाही. याला म्हणायचं अपूर्ण आणि याला म्हणायचं पूर्ण, एवढाच फरक आहे. पण आता हे गणितामध्ये कसं वापरतात ते आपण पाहू. उदाहरणार्थ दहा आंबे आपल्याकडे, तुला पाच भेटतील, तुला पाच भेटतील. अपूर्णांकाचा काही प्रश्न आला का?
नाही.
नाही. पण ज्यावेळेस आपण दोघांनाही सारख्या वस्तू वाटू शकत नाही त्यावेळेस अपूर्णांक तयार होतो. पाहायचं कसा?
हो.
आता हे पाच बटाटे आहेत. किती बटाटे आहेत?
पाच.
पाच बटाटे आहेत. हे पाच बटाटे मला तुमच्या दोघींना वाटायचे. तुला एक भेटला, तुला एक भेटला, तुला एक भेटला, हे स्वराला एक भेटला, तर दोघीला दोन दोन भेटले. पण आता हा, आता मी याचं काय करणार? आता आपल्याला फ्रॅक्शन शिकावं लागेल. मग मला याचे तुकडे करावे लागतील. ठीक आहे, मग मला जरुरी नाही मी तुम्हाला अर्धा अर्धच देईन, मी तुम्हाला कमी जास्त पण देऊ शकतो. आता उदाहरणार्थ मी याचे चार तुकडे करतो. ठीक आहे, बरोबर सारखे चार भाग करतो मी याच्या. याचा अर्थ याचे मी फ्रॅक्शन्स तयार केले. फ्रॅक्शनचा अर्थच आहे तुकडे. पण आता समू छोटी आहे म्हणून मी समूला एक देणार आणि तू मोठी आहे, तुझ्यावर जबाबदारी आहे म्हणून मी तुला तीन देणार. आता या आता तुमचे फ्रॅक्शन्स तयार झाले. मग आता समूला किती भेटले? दोन पूर्ण भेटले आणि हा तुकडा भेटला. हा एक तुकडा भेटला, पण आपण पूर्ण किती केले होते? चार केले होते, म्हणजे चार पैकी एक भेटला. आणि स्वरा तुला किती भेटले? दोन तर पूर्ण भेटले आणि चार पैकी तीन भेटले. तर समृद्धीला दोन पूर्ण भेटले, हे पूर्ण अंक झालं. पण अपूर्ण म्हणजे चार तुकडे करून तिला एक भेटला, म्हणजे एक छेद चार हा तुकडा भेटला. तर स्वराला दोन दोन पूर्ण बटाटे भेटले आणि चार पैकी तीन म्हणजे तीन छेद चार हे अपूर्णांक भेटलेला आहे. तर याचा वापर गणितामध्ये कसा करतात आपण पाहू. तर इथे बघा, एकाचे आपण दोन भाग केले म्हणजे दोन पैकी एक आपल्याला कलरचा भेटला. इथे आपण एकाचे चार भाग केले, पण कलरचे भाग जर आपल्याला भेटले तर चार पैकी तीन भाग आपल्याला भेटले, म्हणजे हा फ्रॅक्शन तयार झाला. इथे आपण तीन भाग केले आणि तीन पैकी एक कलरचा आपल्याला भेटला, म्हणजे एक छेद तीन झालं. बघा, इथे एक एक पूर्ण वस्तू होती, तिचे आपण पाच भाग केले, पाच पैकी आपल्याला तीन कलरचे भाग भेटले, म्हणजे तीन छेद पाच झाला. इथे एक मोठा बार होता, या बारचे आपण चौदा तुकडे केले, चौदा पैकी आपल्याला आठ भेटले, तर चौदा पैकी आठ म्हणजेच काय, तर इथे आपल्याला सहमूळ संख्या पाहिजे, को प्राईम नंबर्स पाहिजे, म्हणजे दोन न भाग गेला दोघांना पण, म्हणजे चार छेद सात आलं. बेटा स्वरा समूह, आता अपूर्णांक समजला?
हो पप्पा, आता समजलं.
आमच्या मुलींना तर समजलं, पण तुम्हाला समजलं का? कॉमेंटमध्ये नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.